नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M news. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
गोल्फ क्लब मैदानावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन, कर्जमुक्ती व कर्ज राईट ऑफची मागणी. Divya Bharat B S M news, Nashik. संवाददाता. नाशिक येथील शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानावर आंदोलनाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी आणि कर्ज राईट ऑफ करण्यात यावे, या मुख्य मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुधाकर मोगल, सरचिटणीस प्रभाकर बेंडकोळे, नाशिक जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्षा सुनंदाताई बाविस्कर आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी व त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन ठामपणे सुरू असल्याचे नेत्यांनी सांगितले. कर्जमुक्ती व कर्ज राईट ऑफसाठी नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन सुरू. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांना कर्जाच्या जाचातून मुक्त करण्यासाठी आणि कर्ज राईट ऑफ करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानावर जोरदार आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळाल्याशिवाय आणि कर्ज राईट ऑफ झाल्याशिवाय आंदोलन थांबवले जाणार नाही. शेतकऱ्यांचा स्वाभिमान अबाधित ठेवण्यासाठी आणि त्यांचा जगण्याचा संघर्ष सुलभ करण्यासाठी हे आंदोलन दीर्घकाळ सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. कर्जमुक्तीशिवाय आंदोलन थांबणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा नाशिकमध्ये निर्धार केला आहे. Divya Bharat B S M news channel संवाददाता डॉक्टर भागवत महाले, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले.
आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून शेतकरी, कष्टकरी, छोटे मोठे उद्योग व्यापारी यांना या कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्याकामी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून एक मागणी केलेली आहे. या देशाचा राष्ट्रपती, या देशाचा पंतप्रधान, या देशाचे वित्तमंत्री, या देशाचे रिझर्व्ह बँकेचे व्यवस्थापक यांच्याकडं आमची वरिष्ठ टीम, मोठी मोठी आमची जे कोणी आम्हाला आम्हाला आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारे राजू शेट्टी साहेब असतील, बच्चू कडू साहेब असतील आणि संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार आम्ही या दिल्लीला धडक देणारे आणि दिल्लीमध्ये राष्ट्रपतींकडे आमची मागणी करणारे की आमचं कर्ज, आमच्या ह्या छोट्या मोठ्या शेतकऱ्याचं कर्ज राईटअप झालं पाहिजे. का तर देशाच्या संविधानाने कलम चौदा आणि संविधानाचा आर्टिकल एकवीस काहीच करू नका, तेवढीच अंमलबजावणी करा. संविधानाचा आर्टिकल आर्टिकल चौदानुसार आणि संविधानाचं क आर्टिकल एकवीसनुसार या देशाच्या उद्योगपतींनी मोठमोठी कर्ज उचलली, कारखाने काढले. सरकारला सांगितलं आम्हाला का पहिल्यांदा म्हणे आम्हाला कारखाने काढायचे, हजारो लोकांना काम द्यायचंय, देशाच्या तिजोरीत राष्ट्रीय उत्पन्न द्यायचंय, देशाला राष्ट्रीय उत्पन्न मिळवून देतो. सरकार भुललं आणि उद्योगपतीला कर्ज दिलं. उद्योगपतींना कालांतराने ते कर्ज घेतलं आणि कर्ज घेतल्यानंतर कालांतराने त्यांचा उद्योग व्यवसाय संकटात आला. उद्योग व्यवसाय संकटात आल्यामुळं त्यांची लाखो कोटीची कर्ज राष्ट्रपती, देशाचा पंतप्रधान, देशाचं वित्त मंत्रालय आणि ह्या देशाचं रिझर्व्ह बँकेचं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनी एकत्रित समिती नेमून खरोखर यांची ऐपत केली का ही सिद्ध केली आणि त्याप्रमाणे त्यांचं कर्ज राईट अप केलं. मग ह्या देशामध्ये आम्ही पण राहतो, आम्ही पण पंधरा ऑगस्टला तिरंग्याखाली सलाम घालतो, आम्ही पण सव्वीस जानेवारीला ह्या देशाखाली सलाम घालतो. मग त्यांना एक न्याय, आम्हाला वेगळा न्याय का? जर त्यांना त्यांचं कर्ज संविधाना संविधानानुसार राईट अप झालं असेल तर आमचं सुद्धा कर्ज भारताचे राष्ट्रपती, भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, भारताचे रिझर्व्ह बँकेचे व्यवस्थापक आणि वित्त मंत्रालयाचे पंतप्रधान यांनी या कर्जाची दखल घेऊन त्यांनी आमच्याकडं एक समिती नेमावी, खरोखर आमची ऐपत आहे की नाही तपासावी. त्यांची जशी समिती नेमली, समिती नेमली त्यांची ऐपत नाही जसा अहवाल पाठवला तसा आमची सुद्धा समिती नेमा, आमच्या कर्जदाराकडे पाठवा तुमची समिती आणि अहवाल तयार करा. आणि आमचे छोटे मोठे उद्योग व्यापाऱ्यांचे उद्योग व्यापार व्यवसायात गेले म्हणून त्यांचं सुद्धा कर्ज राईटअप करून द्या. याचसाठी आता इथून पुढे आम्ही हे अभियान चालवणार आहे आणि आमच्या सगळ्याच कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, छोट्या मोठ्या उद्योग व्यापाऱ्याला या कर्जाच्या विळख्यात विळख्यातून बाहेर काढण्यासाठी आमची शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना पक्ष आणि शेतकरी संघटना आम्ही एकत्रितरित्या काम करून आम्ही शंभर टक्के यांना कर्जमुक्त करू. एवढंच या प्रसंगी सरकारला मी आम्ही आव्हान करतो, तुम्ही आता फक्त कर्जमुक्त करा, नाही केलं तर नाईलाज असतो. आम्हाला राजू शेट्टी साहेब, बच्चू कडू साहेब आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या नेत्यांच्या मदतीनं राष्ट्रपतीवर दबाव तंत्र वापरावं लागणार आहे आणि राष्ट्रपतीने यांना त्यांना जे दिलं ती मागणी आम्ही करणार आहे. याच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जी आमची मिटिंग आहे त्या निमित्ताने केलेली, आम्हाला फक्त काहीच नाही का ज्या देशामध्ये आमच्या छोट्या मोठ्या उद्योग व्यापाऱ्याला कर्जमुक्त करा, कर्जमुक्त करा, कर्जमुक्त करा. जय हिंद. दिल्लीला आम्ही अगोदर आधी प्रस्ताव करणार. आम्ही या जे जे काही फॉर्मॅलिटी, जे उद्योगपतींनी जशी फॉर्मॅलिटी वापरली तीच फॉर्मॅलिटी आम्ही वापरणार आहे. आम्ही शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर आमचं ऐपतीचं प्रतिज्ञापत्र दाखल करणार आहे. सांगणारे आमची ऐपत राहिली नाही, आमची खरोखर आम्ही प्रतिज्ञापत्रात जर लिहून दिलं असेल ती समिती येईल, खरंच तिची जर ऐपत नसेल तिचा अहवाल तयार केली आणि ऐपत असेल तर आमच्यावर गुन्हा नोंदवून घेऊन आम्ही, कारण त्या प्रतिज्ञापत्रामध्ये जबाबदारीचं जबाबदारी काय आहे? कायद्यानुसार आम्ही आमची खरोखर ऐपत नाहीये, प्रतिज्ञापत्राद्वारे जर जाहीर करतोय आणि त्याच्यात खोटं निघालं, जर कोणी ऐपतदार असेल त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन त्याच्यावर कारवाई होईल. आणि मग अशा कर्जदारांची मोठ बांधून आम्ही राजू शेट्टी साहेब, बच्चू कडू साहेब आणि संभाजी महाराज यांच्याकडे यांचा आदेश घेऊन त्यांनी मला त्यांनी आव्हान केलं की तुम्ही अभियान चालवा, त्याच्यानंतर पुढील कारवाईसाठी आम्ही सज्ज राहू. मोगल, स्वाभिमानी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष. ज्या वेळेला शेतकरी कर्ज एन डी सी बँकेच्या संदर्भात शेतकरी कर्जात अडकला होता, त्याच्यासाठी मी आणि भगवान बोराडे आम्ही या ठिकाणी सहा महिने, मी स्वतः सहा महिने आंदोलनात सहभागी होतो. ताकदीनं आम्ही मागणी केली आणि फक्त विषय होता महाराष्ट्र शासनाने आम्हाला नऊ वेळा आमंत्रित केलं, परंतु महाराष्ट्र शासनाने निर्णय घेताना एकच जिल्हा बँक नाही डोळ्यासमोर ठेवली, त्यांनी महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवला, म्हणून त्याला ती अडचण तयार झाली. सातशे कोटी रुपये कर्जाऊ देतो, ते कर्जाऊ दिलेले पैसे बँक घ्यायला तयार नाही, म्हणून आज या ठिकाणी आठशे आठशे चौतीस दिवस माझ्यानंतर भगवानराव बोराडे यांनी हा लढा चालू केला. आणि नुसता तो लढा नुसता शेतकऱ्यांसाठी नाही, हा लढा आम्ही दोघ जण संघटितपणे शेतकरी असो, कष्टकरी असो, छोटे मोठे उद्योग व्यापारी असो यांच्यासाठी आहे. आम्ही त्यांच्यासाठी शेवटपर्यंत लढा देऊ आणि त्यांना कर्जमुक्त कर्जमुक्त करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
शेतकऱ्याची कर्जमुक्ती शेतकऱ्याची कर्जमुक्ती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आम्ही नादार झालो.
आम्ही
एक एक मिनिट, आज आमची ऐपत गेली, आज आम्ही घोषित करतोय आमची ऐपत गेली, आम्ही आजपासून नादार झालोय. आता आमचं कर्ज हे राईट ऑफ झालंच पाहिजे, आम्ही नादार झालो. चला.
कर्ज राईट ऑफ, कर्ज राईट ऑफ, कर्ज राईट ऑफ. स्वाभिमानी शेतकऱ्याचा, शेतकरी संघटनेचा.
समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही, फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.